वेळ काढा, मतदानाची आपली जबाबदारी पार पाडा घोषणेतून देवणी तालुक्यात मतदार जनजागृती रॅली. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी स्वीप कार्यक्रमाअंतर्गत देवणी तालुक्यात विविध ठिकाणी मतदार जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. वेळ काढा, मतदानाची आपली जबाबदारी पार पाडा या घोषणेने परिसर दुमदुमून गेला. देवणी पंचायत समिती व तहसील कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी मौजे लासोना, तालुका देवणी येथे जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांची भव्य जनजागृती रॅली काढण्यात आली. या रॅलीद्वारे मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्याचे तसेच मतदानाची टक्केवारी वाढवण्याचं आवाहन करण्यात आलं. हा उपक्रम माननीय निवडणूक निर्णय अधिकारी श्री गणेश पवार यांच्या सूचनेनुसार व माननीय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री सोमनाथ वाडकर, तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. कार्यक्रमात गटशिक्षणाधिकारी कार्यालय व तहसील कार्यालयाचा संयुक्त सहभाग होता. यावेळी नागरिकांना मतदार नाव नोंदणी, मतदान प्रक्रिया, मयत व्यक्तींची नावे मतदार यादीतून वगळणं आदी विषयांवर सविस्तर माहिती देण्यात आली. या जनजागृती रॅलीत जोगेश्वरी देवी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय देवणी, जिल्हा परिषद प्रशाळा जवळका, जिल्हा परिषद प्रशाळा हेळंब, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवाजीनगर तांडा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुमदाळ यांच्यासह तालुक्यातील अनेक शाळांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मतदानाचे महत्त्व पटवून देत लोकशाही बळकट करण्याचा संदेश या रॅलीच्या माध्यमातून देण्यात आला आहे. संपादक अजित सौदागर. Vistar News Maharashtraसाठी चालू घडामोडी पाहण्यासाठी Vistar News पाहत राहा. धन्यवाद.